नमस्कार मित्रांनो, मी मयुरी पाटील A1 marathi स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण एक नवीन वेबसाईट उघडलेली आहे, ती म्हणजे a1marathistory.com. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही नक्की भेट द्या. या वेबसाईटवर खूप छान कथा तुम्हाला ऐकायला, पाहायला आणि वाचायला सुद्धा भेटतील. तर चला कथेला सुरुवात करू. माझं नाव सुनीता, माझं वय 30 वर्ष आहे. माझं लग्न होऊन 15 वर्ष झाली होती आणि दिसायला अतिशय गोरी. माझे केस कमरेपर्यंत लांब आहेत. मी एक रोडच्या कडेला हॉटेल चालवते. तिथं रोज रोडवरून जाणारे ड्रायव्हर लोक जेवण करायला, चहा प्यायला माझ्या हॉटेलमध्ये यायचे. माझ्या हातचं घरगुती जेवण सर्व ड्रायव्हर लोकांना खूप आवडायचं आणि ड्रायव्हर लोकांना ते जेवण परवडायचं सुद्धा. आजची कथा मी तुम्हाला सांगत आहे. त्यावेळी पावसाळ्याचे दिवस होते. माझ्या हॉटेलवर एक ट्रक ड्रायव्हर आला. बाहेर खूप मोठा पाऊस चालू होता, त्यामुळे त्याला पावसामुळे गाडी चालवायला येत नव्हती. मला तो म्हणू लागला, आजची रात्र राहण्यासाठी मला रूम मिळेल का? माझ्याजवळ दोनच रूम होत्या. एकच रूम मी भाड्याने अगोदर दिली होती. आता माझ्याकडे मी राहायची तेवढीच रूम शिल्लक होती. तो खूप विनंती करू लागला. माझा नवराही आज हॉटेलमध्ये नव्हता, म्हणून मी त्याला माझी रूम आजची रात्र राहण्यासाठी दिले. पण त्या ट्रक ड्रायव्हरने रात्रभर माझं लग्न होऊन 15 वर्ष झाले तरी सुद्धा मला अजून मुलबाळ झाले नव्हते. माझा नवरा निलेश हा खूप शांत स्वभावाचा होता, पण तो खूप मेहनती होता. आम्ही दोघेजण मिळून आमचं हॉटेल सांभाळायचो. सकाळपासून रात्रीपर्यंत आम्ही दोघेच तिथे काम करायचो. पण म्हणावा तसा पैसा आणि आमची कमाई काही हॉटेलमधून व्हायचीच नाही. पण तरीसुद्धा आम्ही दोघेजण आज ना उद्या खूप सारा पैसा येईल म्हणून मेहनत करत राहायचो. वाटायचं आमच्याकडे अगोदर पैसा असता तर आम्ही खूप मोठं हॉटेल चालू केलं असतं. हॉटेलवर जास्त करून ट्रक ड्रायव्हरच चहा प्यायला थांबायचे. मी जेवणामध्ये भाकरी, वरण, चटणी आणि ताक असं काही जेवणाचा मेनू माझा राहायचा. जास्त करून पंजाबी ड्रायव्हर हॉटेलवर यायची आणि त्यांना पंजाबी जेवण आवडायचं. मला पंजाबी आणि चायनीज जेवण बनवायला सुद्धा येत होतं, पण माझा नवरा मला चायनीज आणि पंजाबी जेवण तयार करायला नको म्हणायचा. आपलं महाराष्ट्रीयन जेवण हवं असं म्हणायचा. कधी कधी एखादा असा दिवस जायचा की एक सुद्धा ग्राहक जेवण करायला यायचा नाही. त्यावेळी माझा नवरा आमच्या हॉटेलच्या शेजारी एक छोटंसं तळं होतं. त्या तळ्यामध्ये नवरा आणि त्यांचे काही मित्र एकत्र येऊन तळ्यामध्ये मासेमारी करायला जायचे आणि मासे पकडून ते मार्केटमध्ये जाऊन विकायचे. त्यामुळे माझा नवरा तिकडे गेला की 2-4 दिवस काही हॉटेलवर यायचाच नाही. त्यावेळी हॉटेलची सर्व काही जिम्मेदारी माझ्यावर राहायची. नवरा नसल्यावर काही काही ग्राहक असे काही यायचे ते मला पाहण्यासाठीच. त्यांना चहा प्यायला सुद्धा आवडायचा नाही, पण मला पाहण्यासाठी, गप्पा मारण्यासाठी हॉटेलवर यायचे. मला सर्व काही नजर क्षणामध्ये लक्षात यायची.
रस्त्यावरून जाणारे येणारे लोक मला अगदी बारकाईने बघायचे. त्यांचं कारण असं, मी दिसायला सुंदर होतेच आणि त्यातवरून मी हॉटेल आणि लॉजसुद्धा चालवायची. त्यामुळे लोकांना माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळाच राहायचा. पण काही काळानंतर आमच्या हॉटेलच्या पाठीमागून हायवे रोड निघून गेला. त्यामुळे बरीच ट्रक आणि वाहने हायवे रोडवरून जाऊ लागले. त्यामुळे माझे ग्राहक आता दिवसेंदिवस कमी होऊ लागले. ज्या कोणांना इथे हॉटेल आणि लॉज माहीत राहायचं तेच लोक हायवेवरून गाडी हॉटेलकडे वळवायचे. पण नवीन ड्रायव्हर लोकांना माझं हॉटेल येथे आहे हे काही कळायचं नाही. त्यामुळे माझे ग्राहक खूप कमी झाले. माझा धंदा जणू बंद पडायच्या मार्गावर आलेला होता. घरात पैशाची कमतरता खूप जाणवू लागली होती. नवरा मासेमारी करून सुद्धा काही म्हणावा तसा पैसा जमा होत नव्हता. म्हणून नवरा शहरामध्ये मिस्त्रीचे काम करायला गेला. त्याला मिस्त्रीचे काम सुद्धा माझ्या नवऱ्याला जमायचे आणि शहरामध्ये मिस्त्रीला दिवसाचा पगार सुद्धा चांगला मिळायचा. त्यामुळे नवरा शहरामध्ये जाऊन मिस्त्रीचे काम करू लागला. नवरा मला सांगत होता, आता हॉटेल बंद करायला पाहिजे. पण मी म्हणायची की नको, मी तरी घरात बसून काय करणार आहे. म्हणून मी हॉटेल तसेच चालू ठेवले. आता नवरा माझ्या हाती काही 8-10 दिवस लागायचाच नाही. नवरा जवळ नसल्यावर नवऱ्याची कमतरता मला खूप भासत होती. त्यामुळे आम्ही एकमेकांशी बोलू शकलो नव्हतो. नवऱ्याचा विचार माझ्या डोक्यात आला की त्याच्या आठवणीत मी हरवून जायची. तो एकेकाळी खूप देखणा होता, पण आता राहिला नाही. हल्ली तो थोडासा व्यसनही करू लागला. तो पूर्वी इतका आनंदी असायचा की त्याचं हसू पाहून मलाही छान वाटायचं. माझ्या नवऱ्याकडे मोबाईल नव्हता. त्यामुळे नवरा कामावरती निघून गेल्यावर तो गावाकडे कधी येणार आहे याची मला काही कल्पना राहायची नाही. त्यामुळे आम्ही एकमेकांना बोलू सुद्धा शकत नव्हतो. नवऱ्याच्या आठवणीत एकावेळी मी खूप हरवून जायची. एकेकाळी माझा नवरा दिसायला खूप देखणा होता. तो खूप व्यसन सुद्धा करू लागला होता. त्यामुळे माझा आणि त्यांच्या व्यसनामुळे वादविवाद सुद्धा व्हायचे. तो मला लाडाने सांगायचा की राहू दे, मी आता नंतर नाही व्यसन करणार. त्याच्या बोलण्याने मी सुद्धा राग विसरून जायची आणि हसायला लागायचं. मला अजूनही मूलबाळ नव्हतं, त्यामुळे मी सुद्धा खूप दुःखी होते आणि नवऱ्याला सुद्धा माझ्या मूल हवं होतं. त्याला मुलगा हवा होता. मला मूल नसल्यामुळे मी गोंधळून जायची. नवरा म्हणायचा, मी तुला सुख देऊ शकलो नाही. आणि मी सुद्धा त्याला समजून द्यायची की पैसा संसारामध्ये कमी असल्यामुळे माझा नवरा खूप निराश व्हायचा आणि त्याच्या निराशेच कारण मला कळून यायचं. म्हणून मी सुद्धा माझ्या नवऱ्याकडे कोणताही हट्ट करायचा नाही. नवरा शहरात गेला होता आणि पाऊस चालू होता. अंधारात एक ट्रक आला आणि उभा राहिला. मी आता हॉटेल बंद करणारच होते. त्याने टॉर्च लावली आणि माझ्या हॉटेलकडे आला आणि मला म्हणू लागला, जेवायला काही मिळेल का? मी त्याला सांगितलं, हो, मी लगे गरम गरम जेवण करून देते. आणि मी त्याला जेवण तयार करण्यासाठी गेले. त्या अगोदरच पावसामध्ये गारवा असल्यामुळे मी त्याला अगोदर चहा करून दिला आणि नंतर जेवणाच्या तयारीला लागले.
20 मिनिटातच मी त्यांना जेवण करून दिलं. त्याने पोटभर जेवणसुद्धा केलं. त्या दिवशी हॉटेलवर कोणीही नव्हतं. मी आणि तो ट्रक ड्रायव्हरच होतो. पावसामुळे रोडवरची वाहनेसुद्धा खूप कमी झाली होती. त्याला मी केलेले जेवणसुद्धा खूप आवडलं. तो म्हणाला, खरंच तुमच्या हाताला चव वेगळीच आहे. मी त्याला धन्यवाद म्हणू लागले आणि तो म्हणाला, आता पाऊस तर खूप वाढला आहे आणि मला काही आता गाडी चालवता येणार नाही. मला राहण्यासाठी रूम मिळाली तर खूप छान होईल. माझ्याकडे 2 रूम होत्या. त्यातली एक रूम मी भाड्याने दिली होती आणि आता राहिली दुसरी रूम. त्या रूममध्ये मी राहायची. पण तो स्वभावाने आणि बोलायला खूप चांगला वाटला. त्यामुळे मी सुद्धा विचार केले, अगोदरच ग्राहक खूप कमी यायला लागले आहेत आणि त्यात याला जर मी रूम नाही म्हणून सांगितले तर तो नंतर कधी हॉटेलवर थांबणार नाही. मी त्याला सांगितलं, आता एकच रूम आहे पण त्यात मी राहते. तो लगे म्हणू लागला, हो काही हरकत नाही, मी ॲडजस्ट करून घेईल. जर तुम्हाला काही अडचण नसेल तर मी सुद्धा बरं ठीक आहे म्हणून सांगितलं. त्याने ट्रकमध्ये जाऊन आपली बॅग घेऊन आली. मी त्याला रूमवर नेऊन सोडले. रूममध्ये 2 पलंग होते. त्याने आपली बॅग ठेवली आणि रूममध्ये आराम करू लागला. मी माझं हॉटेलमध्ये सर्व काही काम उरकून घेतले. तो एका पलंगावर झोपला होता आणि दुसऱ्या पलंगावर मी झोपली. मी माझ्या मनातल्या मनात खुश होते. आता रूमचं भाडं येणार आणि तेवढाच पैसा जमा होणार. रात्रीचे 2 वाजत आले असतील. पाऊस काही थांबायचं नाव घेतच नव्हता आणि त्यात विजाही खूप चमकत होत्या आणि मला तो थंडीमध्ये खूप काकडत असताना दिसला. मला त्याच्यावर खूप दया आली आणि मी उठून माझ्या जवळची एक चादर घेतली आणि त्याला पांघरायला दिले. तो झोपेत होता पण खूप काकडत होता. त्यामुळे मी त्याला झोपेतून उठवायला नको म्हणून त्याला चादर पांघरू घातले आणि पाहते तर त्याला तापसुद्धा आला होता. तो पावसामध्ये पूर्णपणे भिजला होता, त्यामुळे त्याला इन्फेक्शन झालं होतं. माझ्याजवळ गोळ्या औषधसुद्धा होत्या, म्हणून मी त्याला झोपेतून उठवलं आणि सांगितलं, अहो तुम्हाला तरी ताप खूप आलेला आहे, आपण सर्दी झालेली आहे आणि सर्दीसुद्धा झालेली आहे. माझ्याकडे काही गोळ्या औषध आहेत, ते तुम्ही घेतला तर तुम्हाला सकाळपर्यंत बरं वाटेल आणि झोपसुद्धा खूप चांगली येईल. तो सुद्धा म्हणू लागला, हो ना, पावसामध्ये भिजल्यामुळे खूपच इन्फेक्शन झालं आहे. मी त्याला गोळ्या औषधी दिले आणि तो मला म्हणू लागला, तुम्ही इथे एकट्याच राहता का? मी त्याला सांगितले, हो, मी माझं हॉटेल आहे, माझा नवरा शहरामध्ये काम करतो. हायवे रोड पलीकडे गेल्यापासून आमचे ग्राहक खूप कमी झाले आहेत. मी त्याला सांगितलं, पण त्याला ताप असल्यामुळे मी त्याला आराम करायला सांगितलं आणि मी सुद्धा झोपी गेले. सकाळचे 5 वाजले. मला जाग आली आणि उठून पाहते तर तो ट्रक ड्रायव्हर तिथे काही मला दिसलाच नाही. मी बाहेर सुद्धा येऊन पाहिलं, पण त्याचा ट्रक तिथे उभा नव्हता आणि त्याने पलंगावर 3000 रुपये ठेवले होते.
मी विचारात पडले, तो न सांगताच असा कुठं निघून गेला. त्याने मला जाताना सांगायला तरी पाहिजे होते, पण असं तो खूप प्रामाणिक होता आणि त्याने पैसे सुद्धा ठेवून गेले होते. दुसरं कोणी असा तर पैसे सुद्धा ठेवून गेला नसता. त्याचा प्रामाणिकपणा मला खूप आवडला. दुसऱ्या दिवशी माझा नवरा परत आला. माझा नवरा 20 दिवसापासून माझ्या जवळ नव्हता. मी त्याला विचारले, अहो तुम्ही एवढे दिवस का आला नाहीत, कुठे गेला होतात? तो म्हणू लागला, मी सुरतला कामाला गेलो होतो आणि बांधकामाची साईट तिकडे चालू आहे आणि येताना पाऊस खूप होता, त्यामुळे पावसामध्ये वाहन काही मिळत नव्हते. पण असो, माझा नवरा 20 दिवसांनी परत आला होता. आज येत असताना त्याने व्यसनही काही करून आलं नव्हतं. म्हणून मला तो म्हणू लागला, बघ संगीता, तुला म्हणतो ना मी व्यसन करणार नाही, बघ आता यावेळी मी कसलंच व्यसन करू शकलो नाही. मला सुद्धा खूप बरं वाटलं की माझ्या नवऱ्याने व्यसन करून आला नाही. एक महिन्यानंतर तो ट्रक ड्रायव्हर पुन्हा माझ्या हॉटेलवर आला. मी पाहता क्षणी त्याला ओळखले. तो हसून मला म्हणू लागला, आता लवकर जेवण बनवा, पाठीमागे तुमच्या हातचं जेवण खाल्लेली चव अजून गेली नाही म्हणू लागला. त्याला अगोदर दुसरं काही बोलणं योग्य वाटलंच नाही, म्हणून मी अगोदर जेवण बनवून दिलं. तो जेवण करत होता. मी त्याला म्हणाले, तुम्ही पाठीमागे आला होता, पाऊस चालू होता, तुम्हाला थंडीसुद्धा वाजत होती आणि तापसुद्धा आला होता. मी तुम्हाला त्या रात्री गोळ्या औषधसुद्धा दिले आणि तुम्ही सकाळी उठून निघून गेलात. मला तुम्ही जाताना सांगितलं सुद्धा नाही. तेव्हा तो म्हणू लागला, अहो पावसामुळे गाड्या चालत नव्हत्या आणि गाडी खाली करायची ऑर्डर आली होती आणि गाडीतले सामान वेळेवर खाली नाही केलं तर मला दंड बसला असता. त्यामुळे तुम्ही सकाळी झोपेत होता आणि सकाळच्या झोपेतून तुम्हाला कसं उठवायचं हा विचार करून तुमचं बिल सुद्धा तेथे ठेवून मी निघून गेलो. मी त्याला म्हणाले, हो खरंच तुम्ही खूप प्रामाणिक आहात. त्याने सांगितलं, मी नागपूरचा आहे, माझ्या 2 गाड्या आहेत, एक गाडी माझा छोटा भाऊ चालवतो आणि एक गाडी मी चालवतो. पुढे तो म्हणू लागला, तुमच्या हातची चव एवढी भारी आहे की बस, तुम्ही हॉटेल मोठं करायला पाहिजे होतं. मी त्याला सांगितलं, अहो त्यासाठी पैसा खूप लागतो, आम्हा गरिबाकडे तेवढा पैसा कुठून येणार, यातच आपलं संसार घर चालवतो. मी त्याला म्हणू लागले. त्याने आता येतो असे सांगितलं आणि जात असताना सुद्धा मला त्याने 3000 रुपये देऊन गेला. मी त्याला म्हणाले, तुमचं एवढं काही बिल झालं नाही, तुम्ही बिल फक्त 420 रुपये द्या. तो म्हणाला, अहो राहू द्या, तुम्हाला पुढच्या वेळेस आल्यावर आणखी छान सर्व्हिस द्या. आणि हसले आणि म्हणाले, म्हणजे मी सर्व्हिस छान देत नाही? तो म्हणाला, अहो असं काही नाही, तुम्हाला सहज म्हणालो, आणि तो गाडी चालू करून निघून गेला. खरंच माझं मन त्याच्यावर आल्यासारखं झालं होतं. त्याचं बोलणं खूप गोड होतं आणि त्याचा प्रामाणिकपणा माझ्या मनावर राज्य केल्यासारखा झाला होता. तो माझ्या अगदी जवळचाच कोणीतरी आहे असं मला वाटायला लागलं होतं. तो निघून गेला आणि तेवढ्यातच माझा नवरा आला. मी माझ्या नवऱ्याला अगोदरच्या गोष्टीबद्दल आणि आताच्या सुद्धा गोष्टीबद्दल नवऱ्याला सांगितलं. त्या व्यक्तीने तेव्हा गेल्या महिन्यात 3000 रुपये देऊन गेला होता आणि आता सुद्धा त्याने खुशीने 3000 रुपये देऊन गेला. माझा नवरा सुद्धा हसून लागला आणि म्हणाला, सुनीता, तुझ्या हातची चव तशी आहे, त्यामुळे ते ड्रायव्हर लोक जेवणावर खूप खुश होतात. त्या ट्रक ड्रायव्हरने मला सांगितलं होतं की आता 5 दिवसांमध्ये ट्रक खाली होणार आहे आणि नंतर याच रोडने मी रिटर्न भाडे मिळाले आहेत, त्यावेळी जाताना मी परत येईल असं त्यानं सांगितलं होतं. मी माझ्या नवऱ्याला सांगू लागले की तो आणखीन 5 दिवसांनी परत येणार आहे असं सांगितलं आणि मी आणि माझा नवरा आपापल्या कामात गुंत झालो. त्याने म्हणल्याप्रमाणे तो 5 दिवसांनी परत आला. माझा नवरा सुद्धा हॉटेलमध्ये होता. तो दिसल्याबरोबर मी माझ्या नवऱ्याला आतुरतेने सांगू लागले, अहो ऐका ना, ते तुम्हाला सांगितलं होतं ना, तो ट्रक ड्रायव्हर तो परत आलाय बघा. माझा नवरा आत किचनमध्ये काम करत होता. मी त्याला बसायला टेबल टाकला आणि त्यांनी जेवणाची ऑर्डर दिली आणि माझा नवरा किचनमधून बाहेर आला आणि त्याला पाहतच राहिला. त्याने सुद्धा माझ्या नवऱ्याला पाहिल्यावर जरा गोंधळल्यासारखा झाला. जणू माझ्या नवऱ्याची आणि त्या ट्रक ड्रायव्हरची ओळख आहे असं मला वाटलं की माझ्या नवऱ्याला म्हणाले, अहो काय झालं, तुम्ही त्याच्याजवळ गेलात आणि तो उठून निघून गेला. तेव्हा माझा नवरा मला म्हणू लागला, तुला माहीत नाही तो व्यक्ती कोण आहे, तो व्यक्ती काही चांगला माणूस नाही. मी माझ्या नवऱ्याला विचारू लागले, अहो असं काय म्हणताय, काय झाले तरी सांगा, तुमच्या आधी त्या ट्रक ड्रायव्हरची अगोदर ओळख आहे का? तेव्हा नवरा म्हणू लागला, हो चांगलीच ओळख आहे त्याची आणि माझी, त्यामुळे मी आज परिस्थितीत आहे, पण मला काही कळत नव्हते आणि काय झालं आहे याबद्दल मला काही माहीतसुद्धा नव्हते. मी नवऱ्याला विचारण्याचा प्रयत्न करू लागले तेव्हा माझ्या नवऱ्याने मला सांगितले, मी अगोदर ज्या ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होतो हा सुद्धा माझ्यासोबत त्याच ट्रकमध्ये हेल्पर म्हणून काम करायचा. पण एक दिवस आम्ही पेट्रोल पंपावर झोपलो असताना ट्रक चोरीला गेला, पण याने मालाचा मीच ट्रक चोरी केला आहे असा आरोप माझ्यावरती केला. मी कोणतीच चूक केली नसून सुद्धा त्या मालकाने मला 1 महिना तुरुंगात टाकले आणि माझ्याकडून 5 लाख रुपये सुद्धा वसूल केले. आणि त्याच गोष्टीमुळे मी आज एवढा कर्जबाजारी आणि हॉटेल चालवण्याच्या परिस्थितीत झालो आहे.
अहो, मला माझ्या नवऱ्याचं आज दुःख कळालं होतं. आज मी त्याच विचारात गुंतून गेले. पण तो जाताना परत हॉटेलमध्ये आला आणि म्हणाला, मित्रा, जे काही झालं ते एक स्वप्न म्हणून विसरून जा. मी आज खूप चांगली कमाई सुद्धा करत आहे. तुझ्या मनाला वाटले की मालकाला तुझ्याबद्दल काही गोष्टी सांगितल्या, पण मी तसं काही केलं नाही. मला माहीत आहे हे हॉटेल तुझेच आहे, पण तू माझ्याकडून मदत घेणार नाहीस हे मला माहिती होतं, म्हणून मी या पद्धतीने तुला मदत करण्याचा विचार केला. माझ्या नवऱ्यासमोरच मला म्हणू लागला, वहिनी तुम्ही तरी याला समजून सांगा. पण त्याच्या एवढ्या काही गोष्टी ऐकून मला सुद्धा त्याला काही बोलावंसं वाटलं नाही. तो निघून गेला आणि त्याने जाताना एक बॅग येथे विसरून गेली. त्या बॅगमध्ये तब्बल 5 लाख रुपये होते. नंतर आम्हाला 2 महिन्यानंतर मी गरोदर असल्याचा रिपोर्ट आला. मी आणि माझा नवरा खूप आनंदी झालो, सर्व काही विसरून गेलो. तर मंडळी, कशी वाटली आजची कथा? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. पाहत राहा A1 marathi story.